नमस्कार. अद्वैत आणि कला सौरभलाच फरफटत घरात घेऊन येतात आणि सौरभला आबांच्या पायाजवळ फेकतात आणि म्हणतात, सांग काय खरं आहे ते. सौरभ घाबरून सर्व सत्य सांगतो, पण सरोज मात्र त्यावर विश्वास ठेवायला तयार नसते. सरोज म्हणते की कशावरून हा खरं बोलतोय, कशावरून हा नैनाचंच फक्त नाव घेतोय आणि कलाचं घेत नाहीये. कला पण दोषी आहे अद्वैत. अरे नैना इतकीच कला देखील दोषी आहे. हे कलानेच तिला नाटक करायला सांगितलं होतं असं नैना सांगते ना. तेव्हा तो डॉक्टर म्हणतो, सौरभ की मला तर कलाचं काही माहीत नाही, पण मला हे सर्व नैनाने करायला सांगितलं होतं. मी नैनाच्या सांगण्यावरून हे केलं, कला मॅडमचं मला काही माहीत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, बघितलंस ना आई, यात कलाचा काही दोष नाही. अगं कला यात दोषी नाहीच आहे, खरे खरं बोलते, विश्वास ठेवा तिच्यावर. आणि आता हा जिवंत पुरावा दाखवला आहे ना तुला आई, आबांचा बाकी सगळ्यांचा विश्वास बसला, पण तुझा का विश्वास बसत नाहीये? या प्रकरणामध्ये फक्त नैना ही नालायक नैनाच दोषी आहे आणि ही खरे निर्दोष आहे. तूही मान्य कर आता आई. सरोजला मात्र काही ऐकून घ्यायचं नसतं. सरोज हे सगळं मुद्दाम करत असते. तिला सुद्धा पटलेलं असतं की यात नैनाच दोषी आहे आणि कला निर्दोष आहे, पण तिला नैनाबरोबर कलाला देखील घराबाहेर काढायचं असतं, म्हणून ती हट्टाला पेटलेली असते. तो विषय तिने उचलूनच धरलेला असतो. आबा, आता नैना बोलते ना की कलानेच तिला हे करायला सांगितलं होतं, मग तुम्ही सांगा आता कला निर्दोष कशी? आता हा डॉक्टर बोलतोय नैनाने करायला सांगितलं, पण नैनाला कलाने करायला सांगितलं ना, मग कला पण दोषी आहे. त्यामुळे मला असं वाटतं या दोघींनाही आपण या घराबाहेर काढूया, या दोघींचीही या घरात राहायची लायकी नाहीये. तेव्हा अद्वैत जोरात ओरडतो, आई काय बोलतेस तू हे? अगं आता एवढा मोठा पुरावा देऊन सुद्धा तू खरेला दोषी कशी काय ठरवू शकतेस? आणि तुला शेवटचं सांगतोय, खरे या घरातून कुठेच जाणार नाही. मी बोललो होतो, जर ही निर्दोष असेल तर ही या घरातच राहील आणि जर दोषी असेल तर मी स्वतःहून या घरातून तिला बाहेर काढेन, पण ती दोषी नाहीये, निर्दोष आहे. तू सुद्धा ते ॲक्सेप्ट कर. तेव्हा सरोज म्हणते, ते काही मला माहीत नाही, मी हिला सुद्धा घराच्या बाहेर काढणार म्हणजे काढणार. या दोघीही तितक्याच दोषी आहेत. आता मात्र अद्वैतला खूप राग येतो. सरोजने हद्दपार केलेली असते, ती कलाला नको नको ते बोलत असते. शेवटी अद्वैत हा सरोजच्या अंगावर धावून जातो आणि जोरात हात उचलतो आणि म्हणतो, आई अगं किती बोलशील तिला, तिची बिचारीची त्यात काहीही चूक नाहीये, तरी ती तुझं सगळं ऐकून घेते निमूटपणे, तुला एक उलट उत्तर देत नाही, एक प्रतिउत्तर करत नाहीये, तरीसुद्धा तू तिचा इतका अपमान करतेस. आबा तुम्हाला तरी हे पटतंय का आईचं वागणं? तेव्हा आबा म्हणतात, सरोज आता तू जरा अतिच करतेस. तो बोलतोय ना की यात नैना दोषी आहे म्हणून, आता एवढा मोठा पुरावा आपल्यासमोर आहे, त्यामुळे आपण फक्त नैनाला शिक्षा द्यायची. नैना दोषी आहे, कला निर्दोष आहे. माझं सुद्धा मत तेच आहे. कला कुठेही जाणार नाही आणि या घरात माझ्या मताला किंमत आहे. मी जे सांगेन तेच होतं. कला, तू कुठेही जाणार नाहीस, तू निर्दोष आहेस. कलाच्या डोळ्यात पाणी येतं, कारण शेवटी कलाने स्वतःला निर्दोष सिद्ध केलेलं असतं. आबा म्हणतात, या नैनाने आत्ता आत्ताच्या आत्ता या घराबाहेर पडावं. नैना म्हणते, नाही नाही, माझ्यासोबत ही कला देखील बाहेर पडणार, मी नाही. मी एकटी दोषी नाही आहे, प्लीज, यात माझा दोष नाही आहे. ही कला देखील दोषी आहे, तिलासुद्धा या घरातून काढून टाका बाहेर. तेव्हा अद्वैतला राग येतो. अद्वैत पुढे येतो आणि नैनाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, बहीण आहेस की कोण आहेस ग तू? वैरी आहेस का तिची? कोणत्या जन्माचा वैर काढतेस? अगं ती तुला ताई म्हणते, बहीण म्हणते आणि तू काय केलंस ग? तिच्या जीवावर उठलीस, तिचा संसार मोडायला निघालीस, लाज नाही वाटत तुला? चल निघ इथून आत्ताच्या आत्ता आमच्या घरातून, असं अद्वैत तिला म्हणतो. आता नैनाला काय बोलावं समजत नाही. आता सर्वांनीच नैनाला चांगलंच घेरलेलं असतं. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.